राजधानी ठाणे न्यूजमध्ये आपले स्वागत. मुंबईच्या जडणघडणीत योगदान देणाऱ्या गिरणी कामगारांची आजही हक्काच्या घरांसाठी वणवण सुरू आहे. राज्य सरकार जाणून बुजून दुर्लक्ष करत असल्याचा आरोप गिरणी कामगारांनी केला असून घराच्या प्रश्नी सरकारचे लक्ष वेधण्यासाठी बुधवार दिनांक तीन जुलै दोन हजार चोवीस रोजी लालबाग भारतमाता येथे दुपारी तीन वाजता गिरणी कामगार व वारसदारांचे मुंबईतच घरे देऊन पुनर्वसन करा या मागणीकरता आंदोलन करण्यात आले. आंदोलनात त्यांनी गिरणी कामगार व वारसदारांना मुंबईतील घराचा अधिकार नाकारणारा दिनांक पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा शासन निर्णय रद्द करा, तसेच मुंबईतील एन टी सी गिरण्यांची जमीन व इतर जमीन गिरणी कामगार व वारसदारांच्या घराकरिता उपलब्ध करा व घराच्या बांधकामाचा खर्च गिरणी मालक व विकासकांवर कर बसवून वसूल करा अशा मागण्या त्यांनी राज्य सरकारकडे केल्या आहेत.
कामगार एकजुटीचा. सरकारच्या धोरणाने उद्ध्वस्त झालेल्या गिरणी कामगाराचं मोफत घर देऊन पुनर्वसन. धन्यवाद. यानंतर कॉम्रेड गौरव भट.
सर्वप्रथम माझं मनोगत व्यक्त करण्याच्या पूर्वी तुम्ही सगळ्यांनी एक वर्तमानपत्रात आणि सगळीकडे बातमी वाचली असेल की कॉम्रेड प्रेमा प्रेमा पुरव यांचं पुण्यामध्ये काल परवा दुःखद निधन झालं. जुने सगळे गिरणी कामगार आणि या सगळ्या परिसरातल्या मुंबईतल्या सगळ्यांना जनतेना प्रेमा पुरवचं नाव माहिती आहे की त्या स्वातंत्र्य सैनिक सुद्धा होत्या. भारतीय महिला फेडरेशनच्या द्वारे त्या संयुक्त मांडले चळवळ असेल, महागाईच्या चळवळीत सुद्धा अग्रसर होत्या. त्याचबरोबर गिरणी कामगारांच्या महिलांना एक पूरक काहीतरी आर्थिक उत्पन्न मिळावं म्हणून खानावळीचा एक त्यांनी एक अन्नपूर्णा नावाची संघटना सुद्धा उभी केली होती आणि त्या अन्नपूर्णाच्या नावाने त्या पुढच्या काळामध्ये नावारूपाला आल्या होत्या आणि शेकडो कष्टकरी महिलांना एक आधार मिळवण्याचं काम त्यांनी निर्माण केलं होतं. त्यांना सर्वप्रथम आपल्या या सभेच्या वतीने आम्ही लाल सलाम आणि श्रद्धांजली अर्पण करतो. मित्रांनो, आपण एक मेला इथे जमलेलो होतो, तुम्ही सगळेजण होता. प्रचंड ऊन होतं, पण आपण जिद्दीने इथे जमा झालो आणि आपण इथून एक मेला लालबाग सगळं करत आपण पुन्हा महाराष्ट्र हायस्कूल मैदानपर्यंत आपण एक प्रचाराची फेरी काढली.
आपल्या हातात त्यावेळेला फलक होते आणि त्यावेळेला आपण हे सांगितलेलं होतं की मुंबईच्या गिरणी कामगारांना देशोधडीला लावणाऱ्या या भाजप सरकारचा पराभव करा. कारण त्यांनी एक तर हा पंधरा मार्चचा जी आर काढलेला होता, तोही मागे घ्या. मुंबईतले घर नाकारणारे आमच्या गिरणी त्या सरकारला पराभव करा म्हणून आपण मोर्चा काढलेला होता. आणि आज आपण इथे जमतो आहोत गिरणी कामगार एकजूटच्या रूपाने. मी समजतोय की एक मे दोन हजार चोवीस आणि आज तीन जुलै दोन हजार चोवीस मध्ये खूप मोठा फरक झालेला आहे. ज्या सत्तेला अशी मगरुरी वाटत होती की आम्ही गिरणी कामगारांचा प्रश्न सोडवला नाही तरी आम्हाला सत्ता मिळणार, आम्ही शेतकऱ्यांना बर्बाद केलं तरी आम्हाला सत्ता मिळणार, आम्ही युवकांना रोजगार दिला नाही तरी आम्हाला सत्ता मिळणार, आम्ही दलित आणि आदिवासींवर अत्याचार केला तरी आम्हाला सत्ता मिळणार, आम्ही संविधान लोकशाही हे फेकून दिले तरी आम्हाला सत्ता मिळणार आणि आम्ही चारशे पारला जाणार. हा घमेंड आणि मगरुरी भारतातल्या जनतेने त्याला बरोबर जमिनीवर आपट आपटवलेल्या या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये. आणि जो धोका आपल्याला वाटत होता की बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेले आपलं संविधान आणि ही अमूल्य अशी लोकशाही धोक्यामध्ये आलेली आहे, ती काही प्रमाणात राखण्याचं काम केलेलं आहे. धोका संपलेला नाही, थोडस त्यांना माघार घ्यायला लावलेली आहे. आणि तीच मंडळी त्यांचीच पिलावळ इथे महाराष्ट्रात पण सत्तेवर आहे. त्यांना वाटलं मोदींना बरोबर घेतलं, राम मंदिर झालंय, आता महाराष्ट्रात आपल्याला सुद्धा सत्ता मिळणार. पण महाराष्ट्रातल्या जनतेने या सर्व बाबी बरोबरच जी गद्दारी या लोकांनी केली आणि ज्या प्रकारे उद्धव ठाकरेंचं सरकार पाडलं त्यालाही जोरदार चपराक देण्याचं काम या लोकसभेच्या निवडणुकीत केलं. आणि आता एका नवीन परिस्थितीमध्ये प्रश्न जुना आहे, वर्षानुवर्ष आपण लढतोय. बऱ्याच जणांना वाटतं की आपण सारखे मोर्चे काढतोय, होतंय काय? त्याचं कारण उघड आहे की येणारे सत्ताधारी हे जनतेची त्यांची संवेदना नाहीये. संवेदना तुटलेले, नातं तुटलेले आणि या बिल्डर आणि भांडवलदारांचे ते बगलबच्चे झालेले आहे. मी मागेही तुम्हाला सांगितलं की पूर्वीच्या काळामध्ये सर्वसामान्यांची एक नाव होती, पण आता तुम्ही जर सगळ्या राजकारणी लोकांचं जर स्टेटस बघितलं, व्हॉट्सअप आणि इतर सगळं पाहिलं तर त्यांच्यामध्ये अहंविका लागलेली आहे की अंबानीच्या लग्नाला कोण जाणार आहे, अंबानीच्या घरी गणपतीला कोण जात आहे, या प्रकारचे फोटो आज ते सगळं दाखवत आहेत. म्हणजे त्यांची नातं हे आता आपल्या गिरणी कामगारांची, शेतकऱ्यांची, दलितांची, आदिवासींची, कष्टकऱ्यांची राहिलेलं नाही. त्यांचं नातं आता नवीन तयार झालेलं आहे आणि म्हणून आपल्याला हा त्रास सहन करावा लागतोय. आपल्याला अपेक्षा होती की यातनं एखादी एक नवीन राजकारण उभं राहील, पण त्याला जरा अजून वेळ लागेल, कारण एक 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 घटक हळूहळू हळूहळू या भांडवलदारांच्या धोरणाने भ्रमनिरास होतोय आणि तो एका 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 बाजूने निष्कर्षाला येतोय. गिरणी कामगार नेहमीप्रमाणे अग्रदूत होता आणि त्यांनी अनेक वर्षापूर्वी सांगितलं आणि आता डीसी रूल आल्यानंतर सुद्धा सांगितलं की हे सत्ताधारी फक्त गिरणी कामगारांचे मारेकरी नाहीत तर मुंबई शहरातला सगळा उद्योग पण बंद करणारे आणि पर्यायाने मराठी माणसांचे हे मारेकरी आहेत. यांना कुठल्याही प्रकारचं सोयरे सुद्धा काय केलं हे त्याच वेळेला दत्ता सामंतांच्या नेतृत्वाखाली आपण हा डीसी रूल जेव्हा जाळला त्याच वेळेला आपण सांगितलं की यांनी मराठी माणसांची मृत्यू घंटा वाजवलेली आहे. पण त्यावेळेला आपल्याला कोणी साथ केली नाही. डॉक्टर दत्ता सामंतच्या नेतृत्वाखाली आपण एकाकीपणे लढलो, गिरण्या त्यांनी बंद केल्या आणि आपली संख्या या भागातली कमी केली. जर संख्या असती एक लाखाच्या संख्येने, दीड लाखाच्या संख्येने आपण जर पंच्याऐंशी सालासारखे आपण इथे पूर्वी पूर्वीप्रमाणे असतो तर हिंमत झाली नसती. आपल्या नेतृत्वाचा त्यांनी शहाण्णव साली सत्त्याण्णव साली खून केला, एक लढणारा नेता आपल्यामधून बाजूला नेला आणि मग ही बिल्डरला मुंबई त्यांनी दिली, तोपर्यंत त्यांना देता येत नव्हती. पण त्या व्यवस्थेमध्ये आपण संघर्ष केला. मग तो सेंचुरी मिलचा असेल, बॉम्बे डाईंगचा असेल, गिरणी कामगारांच्या घराचा असेल, ईपीएस पेन्शन पंच्याण्णव पेन्शन धारकांचा असेल, घर घर करणाऱ्या काम करणाऱ्या मोलकरणींचा असेल, कष्टकऱ्यांची साथ आपण सोडली नाही. सगळेजण म्हणतात, आमचे मुख्यमंत्री म्हणतात मी रिक्षावाला होतो, कोण म्हणतो माझा बाप गिरणी कामगार, कोण म्हणतो माझा काम बीएसटी कामगार. अरे तुझा बाप होता, तू कोण आहेस? तू विसरलायस तुझ्या बापाला आणि तुझ्या भावकीला आणि तुझ्या रक्ताला. तुझं नातं आता वेगळं झालेलं आहे, म्हणून तुम्ही आमच्या उरावर बसलेला आणि त्याच्यामुळे आज आपल्याला हा सगळा सहन करावं लागतंय. पण आम्ही हा झेंडा सोडलेला नाही. हा झेंडा घेऊन आपण पुढे जातो आणि हा झेंडा पुढे घेऊन जात असताना आपण वारसदारांना नव्याने हाक दिलेली आहे की आता तुम्ही पुढे सरसावलं पाहिजे. थातूर मातूर चळवळीने नाही, हा प्रश्न नीट समजून घेऊन कोण आपला शत्रू आहे, हा शत्रूची नेमके त्याचं स्थान ओळखून त्याच्यावर हल्ला करण्याकरता उभे राहा. आणि त्या दृष्टीने वारसांना आपण आव्हान केलंय की तुम्ही आता हजारोच्या संख्येने या. पण अजूनही त्या पद्धतीने ते जमत नाहीयेत. त्यांना वाटतं व्हॉट्सअपवर मेसेज आहे, त्यांची सत्ता हललेली आहे, त्यांचा आत्मविश्वास नष्ट झालेला आहे. आता अचानक लाडकी बहीण त्यांना आठवली आहे आणि लाडकी बहिणीला आता दीड हजार रुपये द्यायचे आहे. म्हणजे काय, सगळ्या महिला आम्हाला मतदान करणार आणि आमची खुर्ची मिळणार. पण आम्ही काय करणार, खुर्ची मिळून अदानी अंबाचे अंबानीचे पाय चाटणार, त्याला धारावी देणार, त्याला एअरपोर्ट देणार, त्याला सगळं बंदरं देणार, त्यांना रेल्वे देणार, त्यांना बँका देणार आणि आता गिरणगाव सुद्धा तुम्ही अर्धा राहिला तो त्याला देणार. अरे साधं इलेक्ट्रिकचं मीटर आज हा सगळ्या मुंबईतलं म्हणजे पीएचडीचं हे अदानी कंपनीला दिलेलं आहे. कोण अदानी तुमचा? कोण तुमचा अदानी की तो सबंध देशाची मालमत्ता लुबाडतोय आणि आम्हाला देशोधडीला लावतोय? ही सत्ता त्यांची डगमगते आहे. त्यांना लाडक्या बहिणीची आठवण झाली आहे, अजून लाडक्या गिरणी कामगारांची आठवण झाली नाही. मला वाटतं ते करावं लागेल आणि येत्या काळामध्ये या सत्ताधाऱ्यांना असं आंदोलन आपण उभं करू की त्यांना लाडक्या गिरणी कामगारांची आठवणी करावीच लागेल आणि हा जी आर मागे घेऊन मुंबईतला घराचा अधिकार खुला करावा लागेल. आम्ही हवेतलं मागत नाही आहोत.
तुम्ही जर खऱ्या अर्थाने मराठी माणसांचे असाल आणि त्यांच्या भाषेमध्ये हिंदूंचे असाल, आम्ही असं मानत नाही. आम्ही सर्व जात धर्म एक मानतो, उलट आम्ही जाती प्रथेच्या विरोधात आहोत. पण त्या हरामखोरांची भाषेमध्ये जर बोलायचं झालं तर आज एनटीसीच्या गिरण्यांची जमीन शिल्लक आहे का देऊ शकत नाही? का तुम्ही इतर चाळींचा गिरणी कामगारांचा जो तुम्ही विकसित करणार आहात त्याच्यामध्ये जर मामूली तुम्ही चटई क्षेत्र वाढून दिलं तर साठ ते सत्तर हजार गिरणी कामगार या गिरणगावामध्ये घरमध्ये राहतील आणि आमची मुलं अभिमानाने पुन्हा एकदा मराठी माणूस या गिरणगावामध्ये अभिमानाने येईल आणि त्याची संस्कृती पुन्हा एकदा दिमाखाने इथे उभं राहील. आज आमची संस्कृती सुद्धा नष्ट झालेली आहे. आज आमची संस्कृती या गिरणगावात नष्ट झाली, ती पुन्हा येईल ही साधी मागणी घेऊन आपण उभं राहिलेलो आहे. पण गेल्या वर्षीचा जो सत्ताधारी होता तो या तळमळीत झालेला आहे लक्षात घेऊन पुढच्या काळामध्ये आपल्याला जोरदारपणे रस्त्यावर उतरून एकच सांगावं लागेल की जर तुम्ही महाराष्ट्राच्या विधानसभेच्या आचारसंहिता लागण्याच्या पूर्वी हा दोन हजार पंधराचा मुंबईतला घराचा अधिकार नाकारणारा जी आर रद्द केला नाही, मुंबईत आमच्या घराची जमीन आणि आमच्या घराचं कुठे होणार याचं निश्चित धोरण जाहीर केलं नाही, या गिरणी कामगारांच्या घराची किंमत या हरामखोर मालकावर कर लावून वसूल केलेला आहे, तर तुम्हाला पुन्हा महाराष्ट्राची सत्ता दिसणार नाही अशा पद्धतीची रचना आपण करतो. आणि यावेळेला जे इतर सगळे विरोधी पक्ष आहेत त्यांनी सुद्धा जोरदार पाठिंबा द्यायचं ठरवलेलं आहे. आपल्याला कल्पना आहे हे विरोधी पक्ष म्हणजे काही विरोधी नाही आहेत, ते खुर्चीवर नाही आहेत म्हणून विरोधी आहेत, धोरण त्यांची तीच आहे. पण आपल्याला जे जे आपल्या बरोबर येतील त्यांना बरोबर घेऊन जायचं आहे आणि उद्याची येणारी सत्ता आहे ती पण डळमळीतच राहणार आहे, कोणाला आता पूर्ण बहुमत मिळणार नाही. आता जो जनतेच्या हिताची बात करेल आणि ते काम करेल तोच आता देशामध्ये सत्तेवर राहील, बाकीचे सत्तेवर राहणार नाहीत. ही दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत शिकवलेला धडा आहे. मंदिर, मस्जिद सगळ्या भावनेचे प्रश्न लोकांनी बाजूला ठेवले आणि प्रश्न दोघे विचारला, मंदिर झालं चांगलं झालं, हिंदूंचं भलं झालं पाहिजे चांगलं झालं, पण माझ्या घरामध्ये बेकार मुलगा आहे त्याला नोकरीचं काय? दलितांवर अत्याचार होत आहेत त्यांचा अत्याचार कधी रोखणार? तुम्ही संविधान मोडायला निघालेला आहात, ते संविधान तुम्ही मोडा आम्ही मोडू देणार नाही. शेतकऱ्यांचे प्रश्न, महागाईचे प्रश्न, याच्यावर मोदी सरकारची कोंडी झाली. आणि ही कोंडी मला असं वाटतं की जर आपण रस्त्यावर उतरलो आणि वारसदारांनी जर मोठ्या प्रमाणामध्ये याच्यामध्ये साथ दिली तर आपण हा सगळा प्रश्न एक मोठ्या पद्धतीने पुढे घेऊन जाऊ शकतो. तुमच्यातले बरेच सगळीच मंडळी मला दिसतंय की लढलेली आहे आणि तुम्हाला हे चांगलं माहिती आहे की लढलं तरच हे सत्ताधारी काहीतरी जमतात. आपण न्यू हिंद टेक्सटाईल मिलवर रस्ता रोको आंदोलन केलं, जेल भरो झाला, हजारो लोक आपण तिथे जमा झालो आणि दुसऱ्या दिवशी महाराष्ट्र सरकारला घराचं बांधकाम करायला लागलं. आपण प्रचंड प्रमाणात मोर्चा काढला अठ्ठावीस जुलै दोन हजार अकराला आणि एकोणीसशे ब्याऐंशीचा गिरणी कामगार सुद्धा आणि त्याचा वारसदार घराकरता पात्र झाला. हा ऐतिहासिक काम आपण त्या मोर्चाने घडवलं.
जे आपण लढतो आणि मग घरात आपलं काम होत आहे, कारण हे सत्ताधारी आपल्या बरोबर नाही. आणि आता पुढच्या काळामध्ये हा मनात प्रश्न विचारायचा नाही की आम्ही आता म्हातारे झालो आहोत. म्हातारे तर सगळेच होत आहेत, पण म्हातारे हे झालं वय, पण वृत्ती मला माझ्या दृष्टीने महत्वाची आहे. ज्याला सत्य कळतं आणि तो असत्याच्या विरोधात लढायला उभा राहतो तो तरुण, तो युवक हे मी समजतो. पंधरा वर्षाचा आणि वीस वर्षाचा मुलगा ज्याला अन्यायाविरुद्ध लढण्याची त्याच्या मनामध्ये आग नाही, तो लढत नाही, तो घरात बसतोय. आणि आमच्या नव्वद वर्षाचे इथे सेंचुरी मिलचे कामगार आलेत वरळीचे, हा त्यांचं नाव काय, हा बसले. हा नव्वद वर्षाचा हा बायोलॉजिकल वय झालं, पण त्याची जी तडप आहे ती अठरा आणि वीस वर्षाची आहे, कारण त्याला लढण्याची उमेद आहे. लढण्याला असतो तो तरुण आणि घरात बसणार असतो तो म्हातारा. आम्ही तरुण आहोत सगळे, हे मनामध्ये सगळ्यांनी खुणगाठ बांधा. आणि आमचा घराचा अधिकार घेतल्याशिवाय आम्ही मरणार पण नाही या जिद्दीने सगळ्यांनी कामाला लागला. आणि त्या दृष्टिकोनातनं आम्ही गिरणी कामगार एकजूट म्हणून येत्या आठ दिवसामध्ये आम्ही पुन्हा एकदा बैठक घेऊ आणि एक जोरदार कार्यक्रम हा ऑगस्ट महिना जो आहे आपला क्रांतीचा, त्या क्रांतीचा महिन्यामध्ये आपण आपलं एक असं रूप दाखवू. पण त्यावेळेला मात्र तुमच्याकडून आम्हाला वचन पाहिजे. मी जास्त अपेक्षा नाही ठेवत आहे, पाचशे किमान वारसदार पाहिजे. मी दोन हजार पर्यंत म्हणत नाही, दोन हजार म्हटलं तर मी आले तर मी तुम्हाला पेढे ऑफिस काय देऊ, पण पाचशे ते किमान एक हजारचा गिरणी कामगार वारसदाराचं टार्गेट ठेवा. फक्त तुम्ही एक हजार वारसदार रस्त्यावर या, व्हॉट्सअप करून रस्त्यावर या, आपण या सत्ताधाऱ्यांना बरोबर जेरीस आणू आणि आपला जो प्रश्नाची कोंडी झाली आहे ती कोंडी फोडण्यामध्ये आपण यशस्वी होऊ. आणि त्याच्यामध्ये तुम्ही सगळ्यांनी झटून कामाला लागा आणि पुढच्या लढ्याकरता सज्ज व्हा, एवढंच बोलतो. ज्या सगळ्या संघटना आल्या त्या सगळ्यांचं मी मनपूर्वक आभार मानतो. ही आपली एकजूट अभेद्य ठेवूया आणि पुढच्या काळामध्ये आपण जो वसा घेतलेला आहे आणि जो शब्द घेतलेला आहे की शेवटच्या गिरणी कामगार वारसाला घर मिळेपर्यंत हा संघर्ष थांबणार नाही, तो यशस्वी करण्याकरता मजबूत पाऊल पुढे टाकूया, एवढंच बोलतो. इन्कलाब जिंदाबाद. धन्यवाद.